नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील निंबोल गावातील घराला भीषण आग, लाखो रुपयाचे नुकसान. दिनांक 15/2/2025 वार शनिवार या दिवशी सकाळी ठीक 12 वाजून 30 मिनिटांनी सदर ही घटना घडली. रावेर तालुक्यातील निंबोल या गावात जितेंद्र भाऊराव अटकाडे यांच्या घराला भीषण आग लागली. सर्व जळून खाक झालं आहे. त्यात लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली आहे. जितेंद्र भाऊराव अटकाडे हे रावेर तालुक्यातील निंबोल या गावचे रहिवासी असून मजुरी कामासाठी बाहेरगावी गेलेले होते. घरात कोणी नसताना ही आग अचानक लागली. मात्र या आगीचं कारण अद्यापही समजू शकलं नाही. या गावात आगीत फ्रीज, TV, cooler, पंखा, कपडे, भांडे यासहित पूर्ण घर जळून खाक झालेलं आहे. सदरील घटनास्थळी घराचा पंचनामा तलाठी स्वप्नील केंजारे, कोतवाल विनोद अटकाडे यांनी येऊन केला आहे. तसेच शासनाने सदरील प्रकरणाची दखल घेऊन लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी अशी मागणी घर मालकाने केलेली आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि खानदेशमधील नवनवीन घडामोडी बघण्यासाठी Lekhani Shashtra news Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांच्याशी संपर्क राहा. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय Lekhani Shashtra.